Jamkhed तालुक्यातील तीन शासकीय हमीभाव खरेदी केंद्रांवर पंचवीस क्विंटल सोयाबीनची खरेदी करण्यात आली आहे. तीनपैकी दोन खरेदी केंद्र बारदाना नसल्यामुळे दहा दिवसांपासून बंद आहेत. तालुक्यात मोठ्या प्रमाणावर सोयाबीन शेतकऱ्यांकडे आहे. एकतीस जानेवारी नोंदीची अखेरची तारीख होती. शासनाने सहा जानेवारीपर्यंत तारीख वाढवली, परंतु पोर्टलवर सदर प्रक्रिया राबवली नसल्यानं नोंद स्वीकारली जात नाही. यामुळे शेतकऱ्यांना आपला माल आडत व्यापाऱ्याकडे घालण्याशिवाय पर्याय राहिला नाही. मार्केटिंग फेडरेशन तातडीनं बारदाना उपलब्ध करून देण्याची मागणी शेतकऱ्याकडून होत आहे. जिल्हा मार्केटिंग फेडरेशनच्या परवानगीनं जामखेड येथील कृषी उत्पन्न बाजार समिती आणि खर्डा येथील चैतन्य कृषी प्रोड्युसर कंपनी यांना सोयाबीन खरेदी केंद्रास परवानगी मिळाली आहे. या दोन्ही संस्थेकडे अठरा हजार क्विंटलची खरेदी शेतकऱ्यांकडून झाली असून एकतीस डिसेंबरपर्यंत मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांच्या नोंदी झाल्या आहेत. परंतु या दोन्ही हमीभाव केंद्रांवर मार्केटिंग फेडरेशनकडून मिळणारा बारदाना मागील दहा दिवसांपासून न मिळाल्यानं खरेदी केंद्र बंद आहेत. त्यामुळे नोंद केलेल्या शेतकऱ्यांचा माल पडून आहे. तर याउलट केंद्र सरकार अखत्यारत असलेली महाविकास कृषी प्रोड्युसर कंपनीचे विचारणा कृषी प्रोड्युसरचे हमीभाव खरेदी केंद्र दोन डिसेंबरपासून अविरत चालू आहे आणि त्यांनी आतापर्यंत सात हजार पाचशे हजार क्विंटल सोयाबीन खरेदी केले आहे आणि शेतकऱ्यांना एकोणतीस डिसेंबरपर्यंत माल घातलेल्या शेतकऱ्यांना पैसे मिळाले आहेत. तालुक्यातील वरील तीनही हमीभाव खरेदी केंद्रांवर एकतीस डिसेंबर अखेर पंचवीस हजार क्विंटल सोयाबीन खरेदी झाली आहे. जामखेड तालुक्यात यावर्षी खरीप हंगामात जवळपास अठरा हजार हेक्टर क्षेत्रावर सोयाबीनची लागवड करण्यात आली होती. वेळेवर पाऊस झाल्यामुळे सोयाबीन उत्पादन वाढलं होतं. अशा परिस्थितीत तालुक्यात शासकीय हमीभाव खरेदी केंद्र उशिरा सुरू झाले होते. रब्बी हंगाम आणि दीपावली सणामुळे शेतकऱ्यांनी गरजेपुरतं सोयाबीन आडत व्यापारी आणि खाजगी व्यापाऱ्यांना कमी भावात विकलं होतं. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीनं सोयाबीनला सात हजार रुपये क्विंटल तर महायुतीनं सहा हजार रुपये दर जाहीर केला होता. महायुती सत्तेवर येऊनही त्यांनी शासकीय हमीभाव वाढवण्यासाठी अद्याप घोषणा केली नाही. केंद्र सरकारनं ठरवलेल्या चार हजार आठशे ब्याण्णव क्विंटलचा दर आहे. शेतकऱ्यांकडे अद्यापही मोठ्या प्रमाणावर सोयाबीन आहे, परंतु पीक पेरा नोंद नसल्याने त्यांची नोंद शासनाच्या हमीभाव पोर्टलवर होईना. तसेच नोंदीसाठी सातत्यानं रेंज नसल्यानं अनेक शेतकऱ्यांच्या नोंदी पडून आहेत. नोंदीसाठी सहा जानेवारी मुदत वाढवली, परंतु पोर्टलवर नोंद होईना, त्यामुळे दुहेरी अडचणीत शेतकरी अडकलाय. प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, जामखेड.
दादा, जामखेड तालुक्यामधली परिस्थिती पाहिली तर सोयाबीन संदर्भात अ, बारदाना नाही, तर त्या संदर्भात
कसं आहे, सरकारला कदाचित शेतकऱ्याचा सोयाबीन घ्यायचाच नाही.
आणि मग कारण काय द्यायचं तर बारदाना नाही. मी खरं तर मंत्री महोदयांना विनंती करतो, सगळ्याच मंत्र्यांना विनंती करतो की आता आपल्याला पदं मिळालेली आहेत, पदाचा योग्य वापर करावा आणि तिथं जे काही तुमचे विभाग असतील त्या विभागामध्ये ज्या ज्या लोकांना त्या विभागाचा फायदा होत असतो तिथं तुम्हाला का काम करणं फार महत्त्वाचं आहे. आता इथे बारदाना नाही, तुम्ही सोयाबीन घेत नाही, सोयाबीनला हमीभाव देता असं सांगता, सोयाबीनला हमीभाव तिथं देत नाही आणि सोयाबीन आज बारदाना नसल्यामुळे शेतकऱ्याला कुठं विकावं लागतं ते व्यापाऱ्याला स्वस्तात विकावं लागते. त्यामुळे हा फक्त जामखेडचा विषय नसून हा अख्ख्या महाराष्ट्राचा विषय, सरकारने या बाबतीत लक्ष घालावं.